महत्त्वाची बातमी, यवतमाळमधील रस्त्याच्या दुरावस्थेच्या संदर्भात काँग्रेसनं आता आक्रमक भूमिका घेतली आहे. वणीमध्ये काँग्रेसच्या वतीनं खड्ड्यामध्ये बेशरमाचं झाड लावत निषेध करण्यात आला. तातडीनं खड्डे बुजवण्याची आंदोलकांची मागणी आहे. खड्डे न बुजवल्यास तीव्र आंदोलनाचा काँग्रेसनं इशारा देखील दिलेला आहे. याच दरम्यान काँग्रेस पदाधिकारी यांच्यासोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांनी, पाहूयात.
वणी विधानसभा क्षेत्रामध्ये मोठमोठे खड्डे झाल्याने एकीकडे जर पाहिलं तर प्रशासन या ठिकाणी कुठेही लक्ष देत नसल्याचा ओरड या ठिकाणी जे आहेत स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत होते. त्यानंतर जर पाहिलं तर या ठिकाणी स्थानिक प्रतिनिधी जे आहेत, लोकप्रतिनिधी हे सुद्धा या ठिकाणी लक्ष देत नसल्याची ओरड या ठिकाणी जे आहेत तर स्थानिक नागरिक असो, काँग्रेसचे पदाधिकारी असो यांच्याकडनं वारंवार होत होता आणि अनेकदा या ठिकाणी जे आहेत प्रशासनाला निवेदनसुद्धा दिले, ताबडतोब या ठिकाणी जे आहेत मोठमोठे खड्डे हे बुजवावे. या संदर्भात बोलण्याकरिता आपल्यासोबत थेट या ठिकाणी जे काँग्रेसचे पदाधिकारी संजय खाडे आहे त्यांना विचारतो, भाऊ काय तुम्ही इथं कशासाठी बसला आणि काय तुमची मागणी आहे?
वणी विधानसभेमध्ये प्रचंड ग्रामीण भागाच्या रस्त्याची दुरावस्था आहे. मोठमोठाले खड्डे पडले आहे, कमीत कमी 5-5 फूट 4-4 फूट खड्डे पडले आहे. त्यामुळे प्रवाशाची प्रचंड हाल होत आहे. त्यामुळे जे रोड बनल्यानंतर याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे, याची चौकशी झाली पाहिजे. कारण रस्ते शासनाचा लोकांच्या खिशातले पैसा काढून जे शासनाच्या तिजोरीचा दुरुपयोग होत असेल हे मान्य नाही लोकांना. कारण ग्रामीण भागातील रस्ते एवढी दयनीय अवस्था आहे. अनेक असे रोड पूर्ण हा जर भाला हा जो एक रोड आहे भालर यामध्ये कालच ॲक्सिडेंट झाला, अनेक लोक इथं मरतात व त्यामुळे मोठा ॲक्सिडेंट होतात. त्यामुळे हे रोड हे भविष्यात अशी परिस्थिती राहिली तर शासन दरबारी आम्ही एक अभिनव उपक्रम हे केला का बेश्रम झालं, शासन बेश्रम आहे, पदाधिकारी बेश्रम आहे न हे इथचे स्थानिक अधिकारी बेश्रम आहे की यांना हे रस्ते गड्ड्या रस्त्यावरचे गड्डे मोठाले दिसत नाही, त्यामुळे शासनाचे पैसे दुरुपयोग होत आहे.
स्थानिक लोकप्रतिनिधी याच्याकडे लक्ष देत नाही, मात्र भ्रष्टाचार मोठा झाल्याचा सुद्धा आरोप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. खरंच येणाऱ्या दिवसामध्ये आता हे खड्डे बुजवतील का, स्थानिक जे कोणी या ठिकाणी भ्रष्टाचार केल्यावर त्यांच्यावर कारवाई होतील का, असा सवाल सुद्धा यावेळी उपस्थित केला जात आहे. संजय राठोड, Lokshahi Marathi, वणी, यवतमाळ.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.